राज्याच्या राजकारणात आताची एक महत्त्वाची बातमी, तब्बल 19 वर्षानंतर हे दोन बडे नेते भेटणार. भाजपा आणि शिंदे गट अजित पवार यांच्या पायाखालची वाळू सरकणार. नेमकं झालेलं काय आहे ते बघण्याअगोदर आपण आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणात 3 ते 4 दिवसापूर्वी निकाल लागले, भाजपा महायुतीची दणदणीत सत्ता आली. मात्र आता एक राज्यात एकच वेगळी चर्चा आलेली आहे. मुख्यमंत्री पदाची चर्चाही फिसकटलेली असताना मात्र आता मराठी माणसाला सुकवणारी एक महत्त्वाची बातमी म्हणजे तब्बल 19 वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या हालचाली वाढलेल्या आहेत. स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल, भाजपाने ठाकरे ब्रँड हा पुसावयास घेतला आहे, तो जर हाणून पाडायचा असेल तर दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावे आणि ह्या एकत्र येण्याच्या हालचाली वाढलेल्या दिसत आहेत. मुंबईच्या येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील किंवा राज्यातील एकूण 10 महानगरपालिका असतील, जिथे उद्धव ठाकरे आणि मनसेचे चांगली ताकद आहे तिथे ते एकत्र येऊन भाजपा आणि शिंदे गट तसेच पूर्ण महायुती यांच्या विरोधात ताकदीने उभे राहणार आहेत, अशी महत्त्वाची माहिती सूत्रांकडून आलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे प्रमुख नेते हे प्रथम 2 ते 4 दिवसांनी एकत्र भेटणार आहेत. त्या दोघांमध्ये चर्चा झाल्यानंतर शेवटी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे अंतिम निर्णय घेऊन दोघांच्या युती संदर्भात पुढील निर्णय होणार आहे. काल झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि पराभूत आमदारांनी सुद्धा हे सांगितले की आता आपण स्वबळावर किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडावे अशा सर्वांचा प्रतिसाद होता. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेने यांच्याशी युतीची चाचपणी करत आहे का असा प्रश्नसुद्धा अनेक जाणकारांना पडलेला आहे. त्यातच राज ठाकरे यांच्या जवळच्या नेत्यांनी सुद्धा आता दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावे तरच मराठी माणूस मुंबईत शिल्लक राहील, अन्यथा गुजरातला सगळे उद्योगधंदे आणि सगळेच गोष्टी जातील असंही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे आता स्वतःच्या अस्तित्वासाठी तरी स्वतःचा इगो ठेवून सोबत यावे असंही काही मराठी माणसांनी मीडियासमोर सांगितलं. त्यामुळे आता राजकारणात अपरिहार्यता या दोघांना एकत्र आणते का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र झाले तर पुढील महानगरपालिका निवडणुका असतील किंवा इतर ज्या निवडणुका असतील त्यामध्ये दोन्ही मराठी माणसाच्या या पक्षांना फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं, एकत्र यावेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.